नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande. मित्रांनो, आता जे आपल्याला कृषिमंत्री लाभलेले म्हणजे ना भूतो ना भविष्य असे कृषिमंत्री बघा, म्हणजे याच्या आधी कधी झाले नाही आणि मला वाटतं पुढं बी होते की नाही काय माहिती यांच्यासारखी. आणि जे सांगतात की बुवा शेतकऱ्याला जर कर्जमाफी दिली तर शेतकरी त्याच्या मुलाबाळाचे टिळे करतो, लग्न लावतो, म्हणून हे आपल्याला कर्जमाफी देईना. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बुवा कर्जमाफी दिली तर हे असे वायफट खर्च करतात पण शेतीत काही करीत नाही, म्हणजे शेतीला पैसा लवित नाही. अरे तू कसं काय कृषिमंत्री केलं तुला हेच मला समजत नाही. तू कधी शेती केली की नाही हे मला माहीत नाही. तुला शेतकरी समजतो का शेतकरी काय असतो? नाही तर तुम्ही जर कर्जमाफी करीतच आले, दरवर्षी कर्जमाफी करताना मगच आमच्या मुला मुलीचे लग्न टिळे तरच लावतो आम्ही, नाही तर आमच्यापाशी काय भाऊ, आम्ही भिकारी आहे. काही लाजा वाटून द्या रे, असं बोलायला तरी कमी. म्हणजे ज्याचं अन्न खाता ना ते आम्ही बनवतो, जे तुम्ही अन्न खाता ना ते बरं तुम्ही डायनिंग टेबलवर बसून खाता असता, नाही ते एखाद्या इंटरनॅशनल हॉटेलमध्ये खाता असतात, पण त्या हॉटेलमधलं बी अन्न आमच्या घामाचं आणि कष्टाचं आहे, शेतकऱ्याचं विसरू नका. निदान खाताना तरी विचार करा त्या शेतकऱ्याचा, काय खाता तुम्ही, शेण नाही खात, त्यांना बनलेलं अन्न खाता, एवढं लक्षात ठेवा. आणि परत हे हे मोदे याच्यावरून थांबले नाही मित्र हो. परत यांनी सांगितलं का भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, त्या एक रुपयात आम्ही शेतकऱ्याला विमा देतो, pik vima देतो. आता विचार करा, म्हणजे भिकाऱ्याच्या पुढच्या स्टेजला आम्ही, म्हणजे भिकारी हा शब्द बी आपल्या तोंडातून नाही यायला पाहिजे, कारण मला ते शोभणार शोभणार नाही भिकारी म्हणण्याला. पण असे असे आपल्याला कृषिमंत्री लाभलेले मित्र. आणि हे तर आहेच परत की कांद्याचे दर पडले म्हणून काही शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की बुवा कांद्याचे दर पडले, तर ते म्हणते तुम्ही का गेल्या वर्षी चांगला भाव राहिल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना कांदेच लावले. वा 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 कृषी मंत्री महोदय, मग काय लावायचं, गांजा लावायला तरी परवानगी द्या रे मग. हां बरं एखादं पीक तरी सांगा काय लावायचं, माहिती आहे काही? माहिती आहे? अरे काही शेतीतली माहिती लागत त्याला का? कोणी यायचं कृषी मंत्री व्हायचं, कोणी काय शिक्षण मंत्री, काय चाललंय मला तर समजायला तयार नाही मित्र. आणि ह्यो ह्यो आपला कृषी मंत्री हे असे बोलणार. कर्जमाफी तर दूरच राहिली, याचे टोमणे ऐकून घ्यायला लागू राहिले रोज. तीन मुद्दे तर झाले आतापर्यंत हाताळले मी त्या माणस माणसानं. आणि मला तर असं वाटतं मित्र हो की ह्या तिन्ही लोकांनी याला, तिन्ही पक्षाच्या लोकांनी सांगितलं काय कोणी याला की फक्त तू शेतकऱ्याला बोल, म्हणजे शेतकरी कर्जमाफीपासून भडकल्या जाईन आणि ते तुपल्या मागं लागते आणि मग आम्ही तुला राजीनामा घेऊ आणि मग शेतकरी शांत होतील. मला तरी वाटतं, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये जरूर सांगा मित्र. म्हणजे लाजा सोडल्या या लोकांना, लाजा.
म्हणजे जे अन्न खाता ना तुम्ही, अन्न कशाने खाता? म्हणजे अन्न खाताना बी तुम्हाला त्या शेतकऱ्याची आठवण नाही येत का रे? का रातून दिवस तो कष्ट करतो. एक तर आम्ही दिवसा लाईट मागितली, अजून ती पण तुम्ही द्यायला तयार नाही. वरून सौर ऊर्जा आणला आमच्या बोकंडी, त्याला बत्तीस टक्के भरा, पस्तीस टक्के सबसिडी ना आमकन तमकन फलना, अजून जायला सोयीची शेतात रस्ते नाही. आणि याचं कारण काय मित्र हो, फक्त आपली शेतकरीची एकजूट नाही. कारण आपले शेतकरी ना अनेक पक्षात, मी याचा, मी त्याचा, मी त्याचा, मी याचा, आणि मग आपलं सरकार आहे बुवा, मग आपण कसं काय विरोधात बोलायचं. पण शेतकरी हा एक पक्ष आहे मित्रांनो, ध्यानात ठेवा. आपण जेवढे शेतकरी ना एकजुटीनं जरा तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून भांडा, सोशल मीडियाच्या माध्यमातून बोला, पण आवाज उठवा, गज बसू नका. आता आता गज बसायची वेळ गेली. असे जर लोक आपले वोटे काढायला लागले ना तर गज बसून चालणार नाही मित्रांनो. आता कवर गज बसणार? रोज रोज महाराष्ट्रामध्ये आपल्या सात ते आठ लोक आपले शेतकरी भाऊ आपले आत्महत्या करतात. त्याच्यात यांनी फार फरमान सोडलंय मुघलशाहीवानी की एकतीस मार्चपर्यंत, मार्च एंडिंगपर्यंत पीक कर्ज भरून टाका. अरे तुम्ही आश्वासन नसतं दिलं तर शेतकऱ्यांना पीक कर्ज बी भरलं असतं. कारण ज्यावेळेस आमच्याकडे कापूस होता, सोयाबीन होतं, तूर होतं, त्यावेळेस आम्ही भरलं असतं. आता कुठून भरणार? आणि आम्ही भरीत नाही, जा काय करायचं करा. हजारो कोटी रुपये घेऊन, लाखो कोटी रुपये घेऊन जे पळले त्यांचं तुम्ही काही करू शकले नाही. आणि आमच्याकडं सत्तर ऐंशी हजार रुपये रुपये कर्ज आहे आमच्याकडं पीक कर्ज, त्याच्यावर तर बँक आमच्याकडे काय पस्तीस आणि चाळीस चाळीस लाख रुपये पीक कर्ज नाही आहे. आणि मित्र हो, मला काय वाटतं की आत्महत्या हा पर्याय नाही आपल्याला. <coughs> आपल्याला तर मरायचंच ना आता, जर ठरलेच ना मरायचं, म्हणजे जर लयच आपल्या इथपर्यंत आलं ना, आपण जर वाटलं बा आत्महत्याच करायची तर करू नका. वाटलं तर या अशा अवलादीला घेऊन सोबत चला. जे शेतकऱ्याच्या विरोधात बोलतात ना हे लोक पहिले यांना संपायचा कार्यक्रम करावा लागेल. कारण बोला लागतं, तळतळ वाटते ना आपल्याला. आपण इथं रातून दिवस कष्ट करतो, आपल्या लेकराला सोयीचं शिक्षण देता येत नाही आपल्याला. यांचे लोक परदेशात शिकतात आपल्या जीवर, आपल्या जीवर, आपल्या पैशावर. आज कुठं काय आपल्या आपले पैसे आपल्यालाच देतात आणि त्याच्यात मोठेपणा गाजितात. आज चपलापासून सुईपासून तर चपलापर्यंत पाय जी एस टी लावली आहे लोकांना. कपडे जी एस टी, बनेलवर जी एस टी, अंडरपॅन्टवर काय काय याच्यावर जी एस टी नाही सांगा मला. म्हणजे आमचाच पैसा घेतात आणि आम्हाला वापस देताना पार ताव आणता, जसं काय तुमच्या प्रॉपर्टी ऐकून तुम्ही आमचं नील करून राहिले. हां, आणि एक सांगतो मंत्री महोदय, याच्यानंतर सरकारला बी सांगतो की तुम्हाला नसलं द्यायचं आम्हाला देऊ नका, पण आमच्या विरोधात बोलताना जर सोयीचं बोला.
कारण आता तुम्ही म्हणता ना पाच वर्षे आम्ही दिलेला शब्द पाच वर्षात पूर्ण करणार, पुढच्या पाच वर्षाला तुम्ही इलेक्शनच्या तोंडावर बी सांगितलं ना कर्जमाफी देणार आम्ही, तरी ती नको आम्हाला, तुमची कर्जमाफीच नको आम्हाला. आता फक्त आम्ही जे मागणार आहे आता ते तुम्हाला द्यावं लागेल. एक तर स्वामीनाथन आयोग लागू करा आणि शेतकऱ्याचा माल, त्यांना पैदा केलेला माल स्वतः कष्ट करून रातून दिवस मेहनत करून त्यांना घेतलेल्या कष्ट, त्याच्यातून उत्पन्न निघलेला मालाचा भाव ठरायचा अधिकार शेतकऱ्याला द्या. चला, आम्ही तुम्हाला होंगत पण नाही रे आणि होंगणार पण नाही, ही गोष्ट तुम्हाला मात्र ध्यानात आहे, म्हणून तुम्ही हे सगळ्या गोष्टी तुमच्या हातात ठेवलेल्या आहे. फक्त बोलताना जर तारतम्य बाळगून बोला, कारण लई मेहनत करावं लागते आम्हाला इथं. तुमच्यासारखे जमिनी प्लॉट बळकून आम्हाला नाही मोठा होत आहेत. आम्हाला इथंच ह्या काळ्याईमध्ये घाम गाळा लागतो, गुडघे टेका लागते, तेव्हा कुठं आम्हाला वर्षभर आम्हाला आमचा परपंच चाळायसाठी काहीतरी मिळत आहे. आणि याची कळकळ तुम्हाला नाही. तुम्ही तर मेलेल्या टाळूवरची लोणी खाणार आहे. म्हणजे ही ही अवस्था आहे आपल्या महाराष्ट्राची मित्रांनो. एका काळचे छत्रपती कुठे आहे, ते राजे काय ते सांगितलं होते त्यांनी त्यांच्या दुश्मनाला की शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जर हात लावला ते याद राखा. आणि आताचे बघा कुठेही, हे तर शेतकऱ्याला भिकारी, शेतकऱ्याला कर्जमाफी केली तर शेतकरी त्याच्या मुलाबाळाचे लग्न करतो, मग ठेवतो तसेच सुद्धा तो सोडून. एकच ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा नाद करू नका आणि तुम्हाला तो इतका भारी पडेल ना की येणारे ह्या आता तुम्ही लावा फक्त आता ह्या गोष्टी, आता ह्या हे जे पंचायत समिती झेडपी इलेक्शन लावा, तुम्हाला समजन शेतकरी काय चीज आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, कारण मी पुन्हा पुन्हा यांच्या विरोधात आवाज उठायसाठीच बसलेलो आहे. आणि मी स्वतः एक शेतकरी मित्रांनो, मी काय कुठं नेता नाही, कोणच्या मला पक्षाचं घेणं देणं नाही. हां, मी कोणत्याही पक्षाचा माणूस नाही आहे, पहिली गोष्ट ध्यानात ठेवा. मी प फर्स्ट शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या यांना तेवढ्या पोटतिडकीनं बोलतो, कारण स्वतः कष्ट घेतो. त्याच्यामुळं मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.